ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. श्री कानिफनाथाय नमः. सर्व भक्तांना सप्रेम नमस्कार. आदेश परमपूज्य गुरुवर्य शंकर नाना महाराज पाथर्डीकर आणि परमपूज्य गुरुमाता सुमती शंकर नाना महाराज कुलकर्णी यांच्या कृपा आशीर्वादाने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्र उत्सव सोहळा अध्यात्मनगर, कांचनवाडी, छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. परमपूज्य गुरुवर्य शंकर नाना महाराज कुलकर्णी पाथर्डीकर यांचा जयंती उत्सव आणि महाशिवरात्री उत्सवाच्या कार्यक्रमाचे भव्य असे आयोजन बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजन करण्यात आलेले आहे. तरी आपण सहकुटुंब, सहपरिवार, मित्रपरिवारासह या सोहळ्यासाठी उपस्थित राहून शोभा वाढवावी आणि गुरुप्रसादाचा लाभ घ्यावा. आयोजित कार्यक्रमामध्ये सकाळी 9:30 ते 12 वाजेपर्यंत शिवलिंग लघु अभिषेक व महाआरती व श्री नाना महाराज यांच्या पादुकास लघुरुद्र अभिषेक. याचबरोबर दुपारी 1 ते 3 वाजेपर्यंत श्री महारुद्र बजरंगबली भजनी मंडळ, मौजे पांगरा, तालुका पैठण यांचे भजन. याचबरोबर दुपारी 3 ते 5 वाजेपर्यंत ओंकार महिला भजनी मंडळ, SBH colony, Chhatrapati Sambhajinagar यांचे भजन. याचबरोबर दुपारी 1 ते आपल्या आगमनापर्यंत गुरुप्रसादाचा लाभ आपणास मिळणार आहे. या सोहळ्याला हे निमंत्रण समजून आपण सर्वांनी उपस्थित राहून श्री शिवचरणी आपली शिवभक्ती पावन करून आनंद द्विगुणित करावा व प्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र अशी विनंती. नाथसेवक गुरुवर्य नाथसेवक श्री अशोक शंकरराव कुलकर्णी. पत्ता आहे नर्मदेश्वर शिवमंदिर, भाविक सदन, रो हाऊस क्रमांक 4, साई तृष्णा park, Adhyatmanagar, Nath valley school road, Kanchanwadi, Chhatrapati Sambhajinagar. संपर्काकरिता mobile number 9405423219 आणि 9922417858. महाशिवरात्र उत्सव सोहळा आणि गुरुवर्य परमपूज्य शंकर नाना महाराज कुलकर्णी पाथर्डीकर यांचा जयंती उत्सव सर्व मिळून साजरा करूया.